त्यानंतर मुंबई पुण्यातल्या टॉप ट्वेंटी घडामोडींचा घेऊयात वेगवान आढावा. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना सुधारणा विधेयकाला विधान परिषदेतही मंजुरी मिळाली. यामुळे दिघावासियांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. न्यायालयाच्या आदेशाचं पालन करून राज्य सरकारनं गरीब आणि मध्यमवर्गीय नागरिकांनी केलेली अनधिकृत बांधकामं गरजेपोटी वाढवलेल्या बांधकामांना संरक्षण देण्याबाबतचा हा मसुदा मंजूर करण्यात आला. या नव्या कायद्याप्रमाणे गरजेपोटी बांधलेली अनधिकृत बांधकामं दंड भरून नियमित करता येणार आहेत. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा पूर्वीच्या बांधकामांनाच नव्या कायद्याचा लाभ होणार आहे. एक हजार चौरस मीटरपेक्षा अधिक क्षेत्रावर अनधिकृत बांधकाम असेल तर मात्र तोडलं जाणार आहे. आपलं घर खरेदी करण्याचं स्वप्न महागणार आहे, कारण राज्य सरकारनं रेडी रेकनरच्या दरात वाढ केली आहे. त्यामुळे आता आपल्या घराच्या किमतीत वाढ होणार आहे. महापालिका क्षेत्रात चार पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्क्यांनी रेडी रेकनरच्या दरात वाढ झाली आहे, तर नगर परिषद क्षेत्रात पाच पूर्णांक छप्पन्न टक्क्यांनी वाढ होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशानंतर सरकारनं काळ्या पैशांविरोधातील मोहीम हाती घेतली. सक्तवसुली संचालनालय आणि ईडीनं देशभरात एकाच वेळी छापेमारी केली. मुंबई, दिल्ली, चेन्नई, बेंगळुरू, भुवनेश्वर आणि कोलकाता या बड्या शहरांमधील तीनशेहून अधिक कंपन्यांवर छापेमारी केली गेली आहे. मुंबईतल्या छापेमारीनंतर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्या अडचणी आणखी वाढल्यात. भुजबळ यांच्यासाठी काळं धन पांढरं करणाऱ्या बोगस कंपन्यांचा पर्दाफाश केला गेलाय. यात जगदीश पुरोहित यांच्या कंपनीचा समावेश आहे. अंधेरीतल्या जगदीश पुरोहित यांच्या कार्यालयावर छापेमारी करण्यात आली. जगदीश पुरोहित हा नोटाबंदीच्या आधी हवाला ऑपरेटर होता. सुप्रीम कोर्टाचा महामार्गालगतच्या दारू विक्री बंदीचा नियम पब, बार आणि रेस्टॉरंट्सला लागू होत नसल्याची शक्कल राज्य सरकारनं लढवली होती. तसंच राज्यातल्या पंचवीस हजार पाचशे तेरा हॉटेल मालकांच्या दारू विक्री परवान्यांचं नूतनीकरणही केलं होतं. मात्र दारू विक्री बंदीचा नियम पब, बार आणि रेस्टॉरंट्सलाही लागू होत असल्याचं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं. त्यामुळे राज्यभरातील जवळपास पंधरा हजार सातशे हॉटेल मालक अडचणीत येणार असल्याचं समजतंय. दरम्यान गावची लोकसंख्या वीस हजारापर्यंत असल्यास दोनशे वीस मीटरच्या आत दारूबंदी लागू करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून जाणाऱ्या वाहन चालकांना जरा जास्त खिसा रिकामा करावा लागतोय, कारण टोल वसुली करणाऱ्या I R B कंपनीनं जाहीर केलेली अठरा टक्के टोल वाढ वसूल केली जाते. त्यामुळे कार चालकांना एकशे पंच्याण्णव ऐवजी दोनशे तीस रुपये टोल भरावा लागतोय. या टोलवाढी विरोधात वाहन चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. दरम्यान मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरचा टोलनाका बंद करावा अशी मागणी आर टी I कार्यकर्ते आणि संघटनांनी केली आहे. उद्धव ठाकरे पक्षांतर्गत मोठे बदल करण्याचे संकेत सूत्रांकडून मिळत आहेत. शिवसेनेच्या आमदारांशी फोनवरून सविस्तर चर्चा करून उद्धव ठाकरेंनी मंत्र्यांच्या कामगिरीबद्दल आढावा घेतल्याचं समजतंय. आमदारांनी दिलेल्या अहवालाच्या आधारावर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या मंत्र्यांचे चेहरे बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी खबर सूत्रांकडून मिळते. तसंच उद्धव ठाकरेंनी शिवसेना आमदारांना कळ सोसण्याचं आवाहन केल्याचंही समजतंय.
कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विधानसभेत गदारोळ केल्याप्रकरणी निलंबित केलेल्या एकोणीस आमदारांपैकी नऊ आमदारांचं निलंबन मागे घेण्यात आलं. संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी ही माहिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत निलंबन मागे घेण्याचे संकेत दिले होते. अर्थसंकल्प सादर होत असताना विरोधकांनी घोषणाबाजी केली होती. सभागृहात गोंधळ घालणं, बॅनर फडकावणं, अवमान करणं, अर्थसंकल्पाच्या प्रती जाळणं, सभागृहाची प्रतिमा मलिन करणं, सभागृहाचा अवमान करणं असे आरोप ठेवून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या एकोणीस आमदारांना निलंबित करण्यात आलं होतं. नोटाबंदीच्या घोषणेनंतर जुन्या नोटांची हेराफेरी करणाऱ्या पुणे पोलिसांच्या पाच अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात आलं. कोथरूड पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली. दोन फेब्रुवारीला सुरेश अग्रवाल नावाच्या इसमाच्या गाडीतून कोथरूड पोलिसांनी पाचशे आणि हजाराच्या जुन्या नोटा जप्त केल्या होत्या. प्रत्यक्षात ही रक्कम तीन कोटी रुपयांची असताना पोलिसांनी केवळ वीस लाख रुपयेच जप्त केल्याचं दाखवलं. उरलेली रक्कम वरिष्ठ अधिकाऱ्यासह पोलिसांनी आपापसात वाटून घेतली. याची बातमी थेट एबीपी माझावर आल्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त शरद उगलेंनी याची सखोल चौकशी करत कारवाईचे आदेश दिले होते. एबीपी माझानं दादरच्या मध्यवस्तीतील वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केल्यानंतर मनसेनं दादरमधील पालिकेच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. पालिका प्रशासनालाही या प्रकरणी जाग आली असून त्यांनी कारवाईला सुरुवात केली. दादरमधील सत्कार हॉटेलवर ही कारवाई करण्यात आली. दरम्यान महापालिकेनंही या प्रकरणी कडक भूमिका घेतली. पालिकेनं पोलिसांना पत्र पाठवून लवकरात लवकर हॉटेल मालकावर एफ I R दाखल करण्याचे आदेश दिले. तसंच हॉटेलचं लायसन्स रद्द करणार असल्याचं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. वसईतल्या एका उच्चभ्रू वस्तीतील कुंटणखाण्याचा पर्दाफाश पोलिसांनी केला. या प्रकरणी एका महिलेसह दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अशोक तांबे आणि नरगिस खान अशी आरोपींची नावं आहेत. आनंदनगर परिसरातील केटी सिनेमागृहाच्या समोरच रोजमॅक अपार्टमेंट ही तीन मजल्याची इमारत आहे. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर दोनशे तीन रूम नंबरमध्ये कुंटणखाना हा चालत होता. वेश्या व्यवसायासाठी आणलेल्या सात तरुणी आणि महिलांची पोलिसांनी सुटका केली. मागील सहा महिन्यापासून या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालत असल्याचं समोर येत आहे. अयोध्येत राम मंदिर उभारण्याच्या संदर्भात उत्तर प्रदेशातल्या लखनौमध्ये लागलेल्या एका पोस्टरची सोशल मीडियावर मोठी चर्चा आहे. राम जन्मभूमीतच राम मंदिर व्हावं हीच मुस्लिमांची इच्छा असल्याचं सांगणारा हा फलक आहे. विशेष म्हणजे या फलकावर पुण्यातील मौलाना डॉक्टर शबी हसन काझमी यांचा फोटो छापण्यात आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पण या फलकाशी आपला काहीही संबंध नसल्याचं मौलानांकडून स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे आपण पोलिसांकडे रीतसर तक्रार केली असल्याचंही त्यांनी सांगितलं. बी एस थ्री म्हणजेच भारत स्टेज थ्री इंजिनावर बंदी आणल्यानंतर ऑटोमोबाईल्स कंपन्यांनी बंपर सूट दिली आणि राज्यभरात मोठ्या प्रमाणात गाड्यांची खरेदी झाली. एरवी एका दिवसात या गाड्यांच्या व्यवहारातून सरकारला वीस ते पंचवीस कोटींचा महसूल मिळतो. मात्र गेल्या दोन दिवसात तब्बल शंभर कोटींहून अधिक महसूल मिळणार असल्याची माहिती परिवहन आयुक्तांनी दिली. तसंच आर टी ओचा ताणही चांगलाच वाढला आहे.
सरकारी अधिकारी संरक्षण कायद्यावरून शिवसेना भाजपचे आमदार विधानसभेत आक्रमक झालेले पाहायला मिळाले. स्वतःच्या संरक्षणासाठी सरकारी अधिकारी एवढी तत्परता दाखवतात, मग पत्रकारांच्या संरक्षण कायद्यासाठी तत्परता का दाखवत नाहीत, असा प्रश्न सत्ताधारी आमदारांनी उपस्थित केला. तसंच या संदर्भातील विधेयक अडवून धरलं. दरम्यान मुख्यमंत्री आल्यानंतर या विधेयकावर चर्चा सुरू करा, तोपर्यंत चर्चा थांबवा अशी मागणी सत्ताधारी आमदारांनी केली. विधान परिषद बरखास्त करण्याची मागणी करणारे भाजपचे आमदार अनिल गोटे अडचणीत आलेत. संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी या संदर्भात अनिल गोटे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. विधान परिषद बरखास्त करावी अशी भाजपची अधिकृत भूमिका नसतानाही तुम्ही वारंवार अशी वक्तव्य का करताय, असा सवाल अनिल गोटे यांना विचारण्यात आला. तीन दिवसात त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल. तब्बल एकशे पंचवीस वर्षांपासून मुंबईकरांच्या सेवेत असलेल्या डबेवाल्यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. हाजी अली परिसरात तेरा फूट उंचीच्या डबेवाल्याचा पुतळा उभारण्यात आलाय. दोन महिन्यापासून महापालिका निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे या पुतळ्याचं अनावरण रखडलं होतं. अखेर महापालिकेचे आयुक्त अजय मेहता यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. तीस जुलै दोन हजार चौदाला झालेल्या दुर्घटनेतून आता माळीणगाव सावरतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज माळीणगावच्या पुनर्विकासाच्या कामाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यातील माळीण गावावर दरड कोसळल्याच्या दुर्घटनेनं अनेकांना सुन्न करून सोडलं होतं. साखर झोपेत असलेलं संपूर्ण गाव अवघ्या काही क्षणांमध्ये मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं होतं. या दुर्घटनेत एकशे एकावन्न जणांचा बळी गेला. यामध्ये काहींचं संपूर्ण कुटुंब गेलं तर काही घरातील कर्ते पुरुष हे मृत पावले. भिवंडी महापालिकेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली. या पार्श्वभूमीवर केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भिवंडीत हजेरी लावली. यावेळी पॉवरटेक्स इंडिया या विशेष योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेतून यंत्रमाग व्यवसाय वाढवण्यासाठी विविध सुविधा पुरवल्या जाणार आहेत. विशेष म्हणजे सुरत इथं होणार असलेला कार्यक्रम अचानक भिवंडीत झाला. या कार्यक्रमाला सेनेच्या सर्वच लोकप्रतिनिधींनी दांडी मारल्यानं चांगलीच चर्चा झाली. यावेळी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासनांची खैरात केली. पनवेल महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संभाव्य वेळापत्रकावरून भाजपा आणि शेकापमध्ये कलगीतुरा रंगला. महानगरपालिकेची निवडणूक जून महिन्यात घ्यावी अशी मागणी भाजपकडून करण्यात येते. एप्रिल मे महिन्यात शाळांना सुट्टी असल्यानं अनेक पालक हे गावाकडे जातात, त्यामुळे याचा परिणाम मतदानावर होईल अशी भीती भाजपला आहे. तर भाजपच्या या मागणीला शेतकरी कामगार पक्षानं विरोध केलाय. पनवेल महापालिकेची निवडणूक एप्रिल किंवा मे मध्ये घेण्यास काही हरकत नसल्याचं शेकापनं स्पष्ट केलंय. मुंबईकरांचा बेस्टचा प्रवास दोन रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. बेस्ट बसला आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी महापालिकेला काही उपाय सुचवण्यात आलेत. यात बेस्टचं किमान भाडं दोन रुपयांनी वाढवण्याची सूचना करण्यात आली आहे. त्यामुळे बेस्टचं किमान भाडं आठ रुपयांहून शंभर रु दहा रुपये होण्याची शक्यता आहे.
मुंबईतल्या केएममध्ये नव्याण्णव सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेत. एका शिफ्टमध्ये तेहतीस असे तीन शिफ्टमध्ये सुरक्षा रक्षक काम करणार आहेत. त्यापैकी पंधरा जण सशस्त्र असणार आहेत. रुग्णालयाच्या प्रवेशद्वारापाशी आणि इमर्जन्सी वॉर्डपाशी ते तैनात करण्यात येणार आहेत. एकूण नव्याण्णव सुरक्षा रक्षकांपैकी बासष्ट सुरक्षा रक्षक कामावर रुजू झालेत. धुळ्यात डॉक्टरांना झालेल्या मारहाणीनंतर राज्यभरात डॉक्टरांच्या सुरक्षेची मागणी करत सामूहिक रजा आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी आरोग्यमंत्री गिरीश महाजन यांनी लवकरच एक हजार शंभर सुरक्षा रक्षक तैनात करणार असल्याची घोषणा केली होती. ठाण्यात हॉस्पिटलमध्ये रुग्णानंच रुग्णावर हल्ला केल्याची घटना घडली. खोपट परिसरातील लाईफलाईन या हॉस्पिटलमध्ये ही घटना घडली. यामध्ये हल्ला रोखायला गेलेल्या वॉर्ड बॉय देखील जखमी झाल्याचं समजतंय. उपचारासाठी दाखल असलेल्या रुग्णानं कैचीच्या सहाय्यानं दुसऱ्या रुग्णावर प्राणघातक हल्ला केला. यानंतर जखमी झालेल्या आबिद बेग यांना उपचारासाठी ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर दुसरीकडे हल्ला करणारा माथेफिरू किस्मत अली याला शासकीय जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. दरम्यान नौपाडा पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. नवी मुंबईच्या खारघरमध्ये घडलेल्या एका भीषण अपघाताचा व्हिडिओ समोर आलाय. शिल्प चौकात घडलेल्या या अपघातात एका कारनं धडक दिल्यामुळे महिलेचा मृत्यू झाला. सुरेखा शर्मा असं मृत महिलेचं नाव आहे. तर ज्या कारनं ही धडक दिली तिचा चालक अल्पवयीन असून त्याचं वय सतरा वर्षे. सीसीटीव्हीमध्ये रेकॉर्ड झालेल्या व्हिडिओमध्ये सुरेखा शर्मा या दुभाजकाच्या बाजूनं चालत जाताना दिसतात. मात्र रस्ता ओलांडल्यानंतर समोरच्या चौकातून येणाऱ्या भरधाव कारनं त्यांना धडक दिल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला. शाळेत जाताना इमारतीतून लोखंडी तवा डोक्यावर पडल्यानं नऊ वर्षाची विद्यार्थिनी जखमी झाल्याची घटना मुंबईत घडली. हाजिका कपाडिया असं जखमी झालेल्या मुलीचं नाव आहे. घटनेच्या वेळी हाजिका ही शाळेत जाण्यासाठी नागपाड्याच्या मदनपुरा भागातून निघाली होती. त्याचवेळी वीस मजली इमारतीतून एक लोखंडी तवा हाजिकाच्या डोक्यावर पडला आणि ती गंभीर जखमी झाली. स्थानिकांच्या मदतीनं हाजिकाला तात्काळ नायर रुग्णालयात दाखल करण्यात आला. सध्या तिच्यावर आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा नोंदवला आहे. हा तवा कुणाच्या घरातून खाली पडला याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. पुण्यामध्ये चोरट्यांच्या हल्ल्यात वृद्ध दाम्पत्याची हत्या झाल्याची घटना समोर येते. दौंड तालुक्यातील बोरी भडक इथं ही घटना घडली. पासष्ट वर्षीय तुकाराम गोडगे आणि रुक्मिणी गोडगे असं हल्ल्यात मृत पावलेल्या वृद्ध दाम्पत्याचं नाव आहे. पहाटे चोरीच्या उद्देशानं हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला. या प्रकरणी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. कुर्ला रेल्वे स्थानकावरील एका खाद्यपदार्थाच्या स्टॉलवर विकल्या जाणाऱ्या समोशामध्ये चक्क स्टीलची तार सापडली. या प्रकाराचा जाब विचारणाऱ्या अंध व्यक्तीला स्टॉलच्या कर्मचाऱ्यांनी बेदम मारहाण केली. फलाट क्रमांक आठ वरच्या स्टॉलवर हा प्रकार घडला. या घटनेनंतर संतापलेल्या प्रवाशांनी या खाद्यपदार्थांच्या स्टॉलची तोडफोड केली. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी खाद्यपदार्थाचा स्टॉल चालवणाऱ्या कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलंय.
कोणतीही वैद्यकीय पदवी नसताना नर्सिंग होम चालवणाऱ्या तोतया डॉक्टरला पोलीस डोंबिवली पोलिसांनी अटक केली. अनिता नावाच्या महिलेनं डोंबिवलीतल्या मानपाडा परिसरातल्या आशीर्वाद इमारतीमध्ये साईबाबा नर्सिंग होम सुरू केलं होतं. या नर्सिंग होममध्ये गर्भपात तसंच रुग्णांची फसवणूक करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी या नर्सिंग होममध्ये महिला कर्मचारी पाठवून बातमीची खातरजमा केली आणि संधी मिळताच छापा मारून तोतया डॉक्टर अनिताचा पर्दाफाश केला. न्यायालयानं आरोपी महिलेला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मुंबईच्या नायगाव परिसरातील बीडीडी चाळीचं शापूरजी पालनजी आणि एल अँड टी कडून पुनर्वसन होणार आहे. गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी या विधानसभेत याबद्दल माहिती दिली. सध्या बीडीडीमधील रहिवाशांची सदनिका एकशे साठ चौरस फुटांची आहे. पुनर्विकासानंतर त्यांना पाचशे चौरस फुटांची सदनिका मिळणार असल्याचं रवींद्र वायकरांनी सभागृहात स्पष्ट केलं. तर वरळीतील बीडीडी चाळीच्या पुनर्विकासासाठी निविदेची प्रक्रिया सुरू असल्याचंही वायकरांनी सांगितलं. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या भाजप नगरसेवकांनी अनधिकृत बांधकामासाठी पालिका प्रशासनाला जबाबदार धरलंय. सत्तावीस गावात होणारी अनधिकृत बांधकामं पालिका प्रशासनामुळे फोफावली आहेत असा आरोप केला जातोय. पालिकेच्या विकास आराखड्याप्रमाणे तिथेही अनेक ठिकाणी उद्यानं, खेळाची मैदानं, रस्ते यांसाठी आरक्षणं लावण्यात आली. मात्र काही वर्षातच या जागा भूमाफियांना गिळंकृत केल्या असून त्यावर अनधिकृत बांधकामं उभी राहिली आहेत. या बांधकामांना पालिका प्रशासनाचा आशीर्वाद असल्याचं भाजप नगरसेवकांनी म्हटलंय. मुंबईत स्मार्ट इंडिया हॅकथॉन दोन हजार सतराला सुरुवात झाली. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालय आणि अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेतर्फे याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकरांनी देशातील सव्वीस ठिकाणच्या दहा हजाराहून अधिक विद्यार्थ्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संबोधित केलं. या उपक्रमात स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे विद्यार्थ्यांशी संवाद त्यांनी साधला. या स्पर्धेच्या माध्यमातून समाज आणि देशासमोर असणाऱ्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी तरुणाईला प्रवृत्त करण्याचं उद्दिष्ट आहे.